नमस्कार. आपण ऐकतोय श्रीयुत वामन काका देशपांडे लिखित सार्थ श्री दासबोध. आज आपण ऐकणार आहोत दशक पहिलं स्तवन आणि समास पहिला ग्रंथारंभ लक्षण. श्रीराम. श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जी येथ, श्रवण केली याने प्राप्त काय आहे श्रीराम. अर्थ, श्रोते समर्थांना मोठ्या आर्जवाने विचारू लागले की स्वामीजी, आपण कोणता ग्रंथ आम्हा श्रोत्यांसाठी सिद्ध करणार आहात आणि आपण कथन करणाऱ्या या अद्भुत ग्रंथाचा नेमका विषय काय आहे? आपण या ग्रंथातून आम्हा अज्ञ श्रोत्यांना कुठलं तत्त्वज्ञान सांगणार आहात? स्वामी, आपण कथन करणाऱ्या या ग्रंथाच्या श्रवणाने आम्हाला काय लाभ होणार आहे हे आपण कृपा करून आम्हाला सांगाल का? ग्रंथ श्रवण करायला आम्ही खूप उत्सुक झालेलो आहोत. आमच्या रंध्रांची कर्णेंद्रिय करून आम्ही हा ग्रंथ श्रवण करणार आहोत. ग्रंथा नाम दासबोध, गुरु शिष्यांचा संवाद, येथ बोलिला विशद भक्तिमार्ग श्रीराम. श्री समर्थांच्या मुखातला ओंकार ध्वनी घुमायला लागलाय. समर्थांनी हात जोडलेत, आपले कमलनेत्र मिटलेत आणि श्री प्रभू रामचंद्रांचं स्मरण केलं. श्री रामनामाचा गजर केला. प्रभू रामचंद्रांचं सगुण साकार दर्शन श्री समर्थांनी त्या क्षणी प्रत्यक्ष अनुभवलं. श्री समर्थांच्या मुखात श्रीराम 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 असं रामनाम घुमू लागलं. श्री समर्थांनी डोळे उघडले आणि अंतःकरणपूर्वक पुन्हा नमस्कार केला. श्री समर्थ घनगंभीर आवाजात म्हणायला लागले की मी आता कथन करणाऱ्या ग्रंथाचं नाव आहे दासबोध. या माझ्या दासबोधातून गुरु शिष्य संवाद आता मी सांगणार आहे. ह्या माझ्या बृहत ग्रंथातून गुरु शिष्य संवादाच्या माध्यमातून भक्तिमार्ग मी स्पष्ट करून सांगणार आहे. नवविधा भक्ती आणि ज्ञान बोलिले वैराग्याचे लक्षण, बहुधा अध्यात्म निरूपण निरोपिले श्रीराम. भक्तीचे न योगे देव निश्चये पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव इये ग्रंथी श्रीराम.
श्रोते हो, ह्या माझ्या दासबोधातून नवविधा भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांची सखोल लक्षणं मी तुम्हाला सांगणार आहे. या ग्रंथातून अध्यात्माचं निरूपण बहुतांशपणे प्रकट होईल. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य या त्रिवेणी संगमावर अध्यात्म ज्ञान प्रकट होईल. म्हणून मी भक्तीसंबंधी प्रामुख्याने निरूपण करीन. भक्तिमार्गाने जो वाटचाल करतो, ज्ञानोत्तर भक्तीला जो साधक गाढ आलिंगन देतो, त्याला देवाची प्राप्ती निश्चितपणे होते. हा मुख्य आशय या ग्रंथातून प्रकट होणार आहे. शुद्ध ज्ञानोत्तर भक्तीचं ते तर लक्षणच आहे. मुख्य भक्तीचा निश्चय, शुद्ध ज्ञानाचा निश्चय, आत्मस्थितीचा निश्चय बोलिला असे श्रीराम. सर्वात महत्त्वाचं काय तर मुख्य म्हणजे श्रीरामाविषयीची अपार भक्ती करण्याचा निश्चय आणि त्यासाठी शुद्ध ज्ञानाचा ध्यास लागावा लागतो. त्याचा निश्चय आणि आत्मस्थितीचा निश्चय कसा करायचा हे या ग्रंथात सविस्तर सांगितलेलं आहे. शुद्ध उपदेशाचा निश्चय, सायुज्य मुक्तीचा निश्चय, मोक्षप्राप्तीचा निश्चय बोलिला असे श्रीराम. शुद्ध स्वरूपाचा निश्चय, विदेह स्थितीचा निश्चय, अलिप्तपणाचा निश्चय बोलिला असे श्रीराम. मुख्य देवाचा निश्चय, मुख्य भक्ताचा निश्चय, जीवशिवाचा निश्चय बोलिला असे श्रीराम. मुख्य ब्रह्माचा निश्चय, नाना मतांचा निश्चय, आपण कोण हा निश्चय बोलिला असे श्रीराम. मुख्य उपासना लक्षण, नाना कवित्व लक्षण, नाना चातुर्य लक्षण बोलिले असे श्रीराम. मायोद्भवाचे लक्षण, पंचभूतांचे लक्षण, करता कोण हे लक्षण बोलिले असे श्रीराम. श्रोते हो, आपल्याला हा नरदेह प्राप्त झालेला आहे. भगवंत प्राप्तीसाठी कुठला निश्चय करावा? देवाच्या सगुण साकार दर्शनासाठी कुठल्या आध्यात्मिक वाटेने जायचं ते तुम्हाला मी सांगतो. त्यासाठी काही निश्चय करावेत, ते कुठले हा प्रस्तुत ग्रंथाचा प्रतिपाद्य विषय आहे. शुद्ध उपदेश ग्रहण करावा म्हणजेच शुद्ध उपदेशाचा निश्चय करावा. चतुर्विध मुक्तींपैकी ईश्वराशी म्हणजेच परब्रह्माशी ऐक्य साधणारी जी चौथी मुक्ती आहे त्या सायुज्य मुक्तीचा निश्चय करावा.
मोक्ष हवा ह्या संकल्पनेचा निश्चय, जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटका व्हावी म्हणजेच मोक्षप्राप्तीचा निश्चय करावा. भगवंताला शुद्ध स्वरूपात प्रत्यक्ष अनुभवण्याचा निश्चय करावा. विदेही स्थितीचा म्हणजेच देहभावनेने जगणं सोडून आत्म्याच्या साक्षीने जगण्याचा निश्चय करावा. आपण करीत असलेल्या संसारात अलिप्तपणे राहण्याचा, संसार करीत असताना सुद्धा संसारी वृत्तीने न जागण्याचा, सर्व काही अलिप्तपणे पाहण्याचा तसंच जगण्याचा निश्चय करावा. मुख्य म्हणजे देवाच्या प्रत्यक्ष दर्शनाचा निश्चय करावा. त्यासाठी मुख्य देव कोणता ह्याचा शोध घेण्याचा निश्चय करावा. मुख्य भक्त कोण आणि देवाची भक्ती म्हणजे काय हे जाणून घेण्याचा निश्चय करावा. जीव आणि शिव यांच्या नेमके नातेसंबंधांचा निश्चय करावा. जीव आणि शिव यांचं नेमकं स्वरूप काय हे समजून घेण्याचा निश्चय करावा. परब्रह्म नेमकं कुठे नांदतं आहे, देवसंकल्पना म्हणजे काय, मुख्य ब्रह्म कोणतं ह्याचा प्रतिशोध घेण्याचा निश्चय करावा. ते जाणून घेण्यासाठी अनेक मतं आणि मतांतरे आहेत, ती जाणून घेण्याचा निश्चय करावा. मुख्य म्हणजे आपण नेमके कोण आहोत, ह्या विश्वात आपण जन्म का घेतला आहे, आपलं नेमकं कार्य काय आहे याचा खोलवरचा शोध घेण्याचा निश्चय करावा. उपासना म्हणजे काय, त्यासाठी जी मंत्रशक्ती आहे त्या मंत्रातल्या कवित्व लक्षणाचा ध्यास घेऊन ते उलगडण्याचा निश्चय करावा. हे सारं जगण्यासाठी जे उपजत चातुर्य लागतं त्या चातुर्य लक्षणांना अनुभवण्याचा निश्चय करावा. आपल्या भोवती जी माया पसरलेली आहे तिचा उद्भव कसा झाला, ज्या भगवंताने ही माया निर्माण केली त्या भगवंताला आणि त्याने निर्माण केलेल्या मायेची लक्षणं काय आहेत, तसंच पंचभूतांची लक्षणं काय आहेत, त्यांचा कर्ता कोण आहे, या साऱ्यांची लक्षणं या ग्रंथात सांगितलेली आहेत. नाना खिंत निवारिले, नाना संशयो छेदिले, नाना आशंका फेडिले, नाना प्रश्न श्रीराम. ऐसे बहुधा निरोपिले, ग्रंथगर्भी जे बोलिले, ते अवघेची अनुवादिले, नवचे कदा श्रीराम. तथापि अवघा दासबोध, दशक फोडुनी केला विशद, जे जे दशकींचा अनुवाद, ते ते दशकी बोलिला श्रीराम. श्रोते हो, आपल्या मनात सतत उद्भवणाऱ्या ज्या नाना प्रकारच्या शंका असतात त्यांचं प्रस्तुत ग्रंथात निराकरण केलेलं आहे. नाना प्रकारची संशयाची जाळी मानवी मनाला जखडून टाकतात, जीव असह्य करतात. त्या संशयाच्या जाळ्यांना छेदून टाकलेलं आहे, ती तोडून टाकलेली आहेत आणि तऱ्हेतऱ्हेच्या आशंकांचं निराकरण केलेलं आहे. अनेक प्रश्नांची समर्पक उत्तरं दिलेली आहेत. या ग्रंथात अनेक विषयांना स्पर्श करीत, अनेक विषयांच्या मुळाशी जात सर्व प्रकारचं स्पष्टीकरण करीत हा ग्रंथ सिद्ध झालेला आहे. आपण या ग्रंथाच्या गर्भागारात नेमकेपणाने काहीतरी निश्चितपणे जाणून घ्यायचं आहे या ध्यासाने शिरलात ना तर खूप काही प्रत्यक्ष अनुभवायला मिळेल. प्रत्येक गोष्टीवर भाष्य केलेलं आहे. या सर्वांचा उल्लेख या समासात करणं खरोखरीच शक्य नाही आहे. तरीसुद्धा एक लक्षात घ्या की ह्या दासबोधात एकूण 20 दशकं आहेत, 200 समास आहेत. दशकवार प्रत्येक विषय फुलातल्या गंधासारखा फुलत गेलेला आहे. थोडक्यात काय तर विषयावार भाग पाडून प्रत्येक दशक सिद्ध झालेला आहे आणि त्या त्या विषयावर खोलवरचं भाष्यही केलेलं आहे. नाना ग्रंथांच्या संमती, उपनिषदे वेदांत श्रुती आणि मुख्य आत्मप्रचिती शास्त्रे सहित श्रीराम. नाना संमती अन्वये म्हणोनी मिथ्या म्हणता नये, तथापि हे अनुभवासी ये प्रत्यक्ष आता श्रीराम. मत्सरे यासी मिथ्या म्हणती, तरी अवघेची ग्रंथ उच्छेदीती, नाना ग्रंथांच्या संमती भगवत वाक्ये श्रीराम. श्रोते हो, आपल्याला हा जो मी ग्रंथ आत्ता कथन करतो आहे ना, त्यामध्ये वेद, उपनिषद, श्रुती इत्यादी ग्रंथांचा आधार घेतलेला आहे. वेद आणि उपनिषदांचा अभ्यास करताना त्यात जो मौलिक विचार मांडला गेलेला आहे तो आपल्यापर्यंत पोचवावा म्हणून मी प्रयत्न केला आहे. आणि मुख्य म्हणजे मला जी ग्रंथांमधून आत्मप्रचिती झालेली आहे त्याचा आधार या ग्रंथाला आहे. केवळ वेद आणि उपनिषदांचाच आधार नाही, तर जे जे म्हणून धर्मग्रंथ आहेत त्यांचा सारांश मी या ग्रंथातून मांडलेला आहे. या सर्वच ग्रंथांचा आधार घेतलेला आहे. त्यामुळेच ह्या माझ्या निवेदनाला खोटं म्हणता येणार नाही. त्याचा प्रत्यक्ष अनुभव माझ्या निरूपणातून आपण आता घ्यालच. कोणाच्या पोटात मत्सर दाटून आलाच आणि त्याने या दासबोधाला खोटं म्हटलं तर मी आधाराला घेतलेले सर्वच ग्रंथ खोटे ठरतील. म्हणून मत्सरापोटी या बृहत ग्रंथाला खोटं म्हणू नका.
कारण आपल्या सर्व धर्मग्रंथांचा तो कदाचित अपमानही ठरेल. शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूतगीता, वेद आणि वेदांत श्रीराम. भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, यमगीता, उपनिषदे भागवत श्रीराम. इत्यादिक नाना ग्रंथ संमतीस बोलिले येथ, भगवत वाक्ये यथार्थ निश्चयेसी श्रीराम. शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूतगीता, वेद, वेदांत, भगवद्गीता, ब्रह्मगीता, हंसगीता, पांडवगीता, गणेशगीता, यमगीता, उपनिषद, भागवत अशा अनेक ग्रंथांचा आधार घेत मी हे निरूपण करतो आहे. वास्तविक या सर्वच ग्रंथातून भगवंतांची श्रेष्ठ वचनं प्रकट झालेली आहेत. म्हणजेच केवळ सत्यच अक्षरातून पाझरलेलं आहे. थोडक्यात काय, तर ज्या ग्रंथातून प्रत्यक्ष भगवंतांनी संवाद साधलेला आहे ते ग्रंथ वाचून त्यांचा अभ्यास करून या दासबोध असा सिद्ध झालेला आहे. भगवद्वचनी अविश्वासे ऐसा कवण पतितसे, भगवद्वाक्या विरहित नसे बोलणे येथींचे श्रीराम. पूर्ण ग्रंथ पाहिल्या वीण उगाच ठेवी जो दूषण, तो दुरात्मा दुराभिमान मत्सरे करी श्रीराम. अभिमाने उठे मत्सर, मत्सरे ये तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे श्रीराम. ऐसा अंतरी नासला, कामक्रोधे खवळला, अहंभावे पालटला, प्रत्यक्ष दिसे श्रीराम. कामक्रोधे लाथाडिला, तो कैसा म्हणावा भला, अमृत सेवताची पावला, मृत्य राहो श्रीराम. श्रोते हो, भगवंतांची वाणी कुणाला आवडणार नाही? भगवंतांची वाणी ऐकायला मिळणं ह्यासारखं दुसरं कुठलंही भाग्यच नाही आहे. जर भगवंतांची वाणी ऐकायला मिळाली नाही तर निदान भगवंतांनी केवळ सत्यच कथन केलेलं आहे, ज्यात केवळ नीतिवचनं ठासून भरलेली आहेत, त्या भगवत वचनांना खोटं कोण म्हणेल? त्यावर अविश्वास कोण ठेवेल? असा कोणी पतित या समाजात वावरतो आहे का?
ते भगवंतांचं बोलणं, त्यांची वचनं असलेले ग्रंथ हेच माझ्या ग्रंथाचा आधार आहे. असा हा सिद्ध झालेला ग्रंथ प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय किंवा वाचल्याशिवाय किंवा ऐकल्याशिवाय त्याला जो दोष देईल तो मत्सरग्रस्त दुराग्रहीच असणार आहे, यात शंका नाही. एक लक्षात घ्या की जिथे अभिमानाचा फणा उगारलेला आहे तिथेच मत्सर उत्पन्न होतो आणि जाग्या झालेल्या मत्सरातून तिरस्कार निर्माण होतो. तिरस्कारातून पुढे क्रोध जन्माला येतो आणि एकदा का क्रोध बळावला की माणूस अंतरी नासून जातो, त्याच्या वृत्तीच पालटतात. अशा कामक्रोधाने नासलेल्या माणसाला चांगला कोण म्हणणार? अमृताचं सेवन करूनही निश्चयाने मृत्यू पावले अशी ही अहंकारग्रस्त माणसंच फक्त या ग्रंथाला दोष लावतील. आता असो हे बोलणे, अधिकारा सारिखे घेणे, परंतु अभिमान त्यागणे हे उत्तमोत्तम. श्रीराम. मागा श्रोती आक्षेपिले, जी ये ग्रंथी काय बोलिले, ते सकळही निरोपिले संकळीत मार्गे. श्रीराम. आता श्रवण केली याचे फळ, क्रिया पालटे तत्काळ, तुटे संशयाचे मूळ एक सरा. श्रीराम. मत्सरग्रस्त श्रोत्यांविषयी मी जे बोलत होतो ते बोलणं मी आता थांबवतो. कारण एकच, आणि ते म्हणजे ज्यांच्या पोटातच मत्सर आहे त्यांना भगवंतांचा उपदेश विष समानच वाटणार. एक लक्षात घ्या की जो तो आपल्या अधिकाराप्रमाणेच ग्रहण करत असतो. श्रोते हो, एकच सत्य गोष्ट या निमित्ताने तुम्हाला मी सांगतो की अभिमानाचा त्याग करा, ते सर्वोत्तम कृत्य ठरेल. तुम्ही मला विचारलं की मी या ग्रंथातून काय विशद करणार आहे म्हणून, ते आत्तापर्यंत मला जेवढं सांगता आलं तेवढं मी तुम्हाला सांगितलं आहे. या ग्रंथश्रवणाची फलनिष्पत्ती काय असं विचारलं होतं तर त्याचं उत्तर असं आहे की आपल्या मनातल्या सर्व संशयाचा निचरा होऊन मन एकदम टवटवीत होतं. आपल्या एकूणच अस्तित्वाला प्रसन्नपणा लाभतो. आपल्या वृत्तीमध्ये ताबडतोब फरक पडतो. आपलं एकूणच अस्तित्वच पालटून जातं. जगण्याला एक उमेद प्राप्त होते. मार्ग सापडे सुगम, नलगे साधन दुर्गम, सायुज्य मुक्तीचे वर्म ठाई पडे. श्रीराम.
नासे अज्ञान दुःख भ्रांती, शीघ्रची येथे ज्ञानप्राप्ती, ऐसी आहे फलश्रुती ये ग्रंथी श्रीराम. श्रोते हो, या ग्रंथाच्या श्रवणाने काय महत्त्वाचं घडतं तर सायुज्य मुक्तीचा मार्ग अगदी सहजपणे सापडतो. मुख्य म्हणजे भगवंतांच्या भक्तीचं रहस्य कळतं. मोक्षाच्या वाटेवरून चालणं एकदम सोपं होऊन जातं. भगवंत प्राप्तीसाठी बिकट मार्गावरून चालावं लागत नाही. या ग्रंथाच्या श्रवणाने अज्ञानाचा काळोख लीलया नष्ट होतो, दुःखाचे पहाड नाहीसे होतात, भ्रांती संपते, ज्ञानाची पहाट तत्काळ उजाडते, सर्वत्र प्रकाशाच्या वाटा दिसू लागतात. या ग्रंथाच्या श्रवणाची नेमकी फलश्रुती हीच आहे. योगियांचे परमभाग्य, आंगी बाणे वैराग्य, चातुर्यकळे यथायोग्य, विवेके सहित श्रीराम. श्रोते हो, योगी लोकांचं भाग्य असं आहे की त्यांच्या अंगी वैराग्य सहजगत्या नांदू लागतं. विवेक आणि चातुर्य त्यांना सहजगत्या प्राप्त होतं. म्हणजे काय, तर या ग्रंथाच्या श्रवणाने योगी लोकांचं परमभाग्य उजळून निघतं. विवेक त्यांच्या रंध्रारंध्रात पाझरायला लागतो आणि विवेक संपन्नताच प्राप्त होते. भ्रांत अवगुणी अवलक्षण, तेची होती सुलक्षण, धूर्त तार्किक विचक्षण समयो जाणती श्रीराम. आळसी तेची साक्षेपी होती, पापी तेची प्रस्तावती, निंदक तेची वंदू लागती, भक्ती मार्गासी श्रीराम. बद्धची होती मुमुक्षु, मूर्ख होती अतिदक्ष, अभक्तची पावती मोक्ष, भक्ती मार्गे श्रीराम. नाना दोष ते नासती, पतित तेची पावन होती, प्राणी पावे उत्तम गती, श्रवण मात्रे श्रीराम. नाना धोके देहबुद्धीचे, नाना किंत संदेहाचे, नाना उद्वेग संसाराचे, नासती श्रवणे श्रीराम. ऐसी याची फलश्रुती, श्रवणे चुके अधोगती, मनास होय विश्रांती, समाधान श्रीराम.
श्रोते हो, या ग्रंथामध्ये एवढं विलक्षण सामर्थ्य आहे की जे संशयात्मे आहेत, जे अवगुणी आहेत, अवलक्षणी आहेत, ते सर्व या ग्रंथश्रवणाने सुलक्षणी होतील, कदाचित धूर्त होतील, तार्किक वृत्तीचे होतील, चतुर तर निश्चितच होतील. त्यांना वेळेचं भान कळेल, त्यांना समयोचित बोलता येईल, समयोचित वागावं कसं तेही निश्चित कळेल. थोडक्यात काय, तर त्यांच्या बुद्धीत ज्ञानाचा लख प्रकाश पडेल, अज्ञानाचा काळोख नष्टच होऊन जाईल. जे जन्मलक्षणापासून आळशी आहेत ते दीर्घोद्योगी होतील, जे पापी आहेत ते पस्तावतील आणि पश्चात्तापाने दग्ध होऊन ते शुद्ध होऊन जातील. जे भक्तिमार्गीयांची कुचेष्टा करतात, भक्तीची निंदा करतात, ते भक्तिमार्गाचे उपासक होतील. भक्ती मार्गावरती वाटचाल करीत ते मोक्षाचा प्रवास करायला लागतील. जे बद्ध आहेत ते मुमुक्षु होतील, जे मुळातच मूर्ख आहेत ते दक्ष राहतील. अभक्त जे आहेत ते भक्तीच्या मार्गाने मोक्षाचे प्रवासी होतील. जे आपल्या दोष असतात ते नासून जातील, जे पतित आहेत ते पावन होऊन जातील. थोडक्यात काय, तर हा ग्रंथ ऐकल्यामुळे जीवांना उत्तम गती मिळेल. देहबुद्धीने जेव्हा आपण जगत राहतो तेव्हा नाना तऱ्हेचे धोके संभवतात, संदेह मनात दाटू लागतात, संशयाची जाळी मनभर दाटून येतात, संसारात उद्वेग येतात. परंतु या ग्रंथश्रवणाने मात्र हे सारं कायमसाठी संपेल. ह्या ग्रंथश्रवणाची नेमकी फलश्रुती काय, तर अधोगतीला लागलेलं मन आपोआपच विश्रांत पावेल, समाधान मनात दाटून येईल आणि मनाला पूर्ण विश्रांती मिळेल, एक अपूर्व शांती अनुभवता येईल. जयाचा भावार्थ जैसा तयास लाभ तैसा, मत्सर धरी जो पुंसा तयास तेची प्राप्त. श्रीराम. थोडक्यात भावार्थ काय आहे, तर तुमच्या मनात जसा भाव नांदत असेल तसंच फळ मिळेल. जो मनात मत्सर बाळगेल त्याला तशीच वाईट फळं मिळतील, बाकी काहीही नाही. आणि म्हणूनच मन शुद्ध करून अंतःकरणपूर्वक या ग्रंथाचं श्रवण करा. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे ग्रंथारंभलक्षण नाम समास पहिला. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.